महादेवाचं मंदिर बी बघण्यासारखं आहे. शनी महाराज आहे ती.
हो. जवान जय किसान जय भारत. नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आता कांबळेश्वर गावामध्ये आहे. दि. माळेगाव सहकारी साखर कारखाना पंचवार्षिक दोन हजार पंचवीस आणि दोन हजार तीस या निवडणुकीचा वार दणकून वाहत आहे. मित्रांनो, शेतकरी म्हणजे काय असतो हे आपण आता सर्व ही शेतकरी आपले मंडळी आता आपले उभा आहेत. शेतकऱ्यांना नक्की काय पाहिजे हे आपण आता लोकांकडून ऐकून घेणार आहे. आज आहे शनिवार आणि आपण आज मारुतीच्या पाठीमागच उभा आहे. बघू शकता या ठिकाणी मारुतीचं मंदिर हे बघा. जय हनुमान, जय हनुमान. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्ते, दिलीप घोरपडे.
बर, असं जरा माईक.
हा.
आता सध्या जी माळेगाव सहकार साखर कारखाना निवडणूक लागलेली आहे, बरोबर आहे?
हा, बरोबर.
बारा तारखेला सगळे पॅनल फिक्स झाले.
हो, आहेच.
आज तुमची शेती आहे, तुमचा किती ऊस जातो कारखान्याला?
शंभरच्या आसपास जातो.
शंभरच्या आसपास. मग तुम्ही काय सांगता बरं, आज माळेगाव सहकार साखर कारखाना पहिला कसा होता आणि आत्ताचा कसा आहे, तुम्हाला काय वाटतंय?
हा हा
किंवा शेतकऱ्यांसाठी त्यांनी काय करायला पाहिजे?
शेतकऱ्यांसाठी होय.
हम्म,
शेतकऱ्यांसाठी अगोदर चारीचं काम केलं पाहिजे.
बरोबर आहे. हा, असणार की माईक, हा मी धरतो, नाही तर हा बोला तुम्ही. हा,
चारीचं काम महत्वाचं केलं पाहिजे.
बर
आम्ही सगळी शेतकरी चाऱ्याच्या कडेला, ह्याच्यावर लक्ष कोणीही देत नाही अजिबात.
बर,
उमेदवार कुठला बी असून त्या कुठल्या पक्षाचा असून द्या, उमेदवार काही लक्ष देत नाही.
बरोबर आहे.
आणि दूषित पाणी नाही, शाळेत शिरतं, इकडे हायस्कूलमध्ये शिरतंय.
चारेचं दूषित पाणी येत आहे का? बरोबर आहे.
हो, ह्या गेल्या विधानसभेला प- पाणी इकडे आलतं तर टेलर लावून मतदान केलं.
बर
हं?
बर, थोडा मी धरतो माईक, तुम्ही बोला.
तर हा टेलर लावून मतदान, ह्याच्यावर कोणीच काही अजिबात हे केलं नाही.
हा,
आता पाच वर्ष होऊन गेलं, आता विधानसभा झाली, सगळं झालं, तरी पुलाचं काय काम होईना.
बर बर,
आता आज कालचा पाऊस झाला त्यावेळेस सगळीकडे पाणी शिरलं, आमच्या घरात शिरलं पाणी.
म्हणजे चारेचं जे रुंदीकरण जे आहे ती खूप कमी आहे, मोठं रुंदीकरण करायला पाहिजे.
अहो आता तुम्ही रुंदी करून बघा की जाऊन घाण चारीत किती, होय चारीत किती घाण आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, ह्यासाठी वाट थोडंसं कारखान्यांनी काय तर जेसीबी आल्यावर हे आल्यावर करायला पाहिजे मदत ना, आहे का ना?
हा हा, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. बरं, आता शेतीसाठी आपण जेव्हा तुम्ही एक ऊस लावता, ऊस लावताना अडचणी काय येतात तुम्हाला बरं?
हा, काय ना मला अडचण काय येते तो.
आता शेतामध्ये तुम्ही ऊस लावता, त्याला साधारणतः आता तुमचा किती एकर ऊस जातो?
हो, असते दोन अडीच एकर असतो.
बरं ठीक आहे, एकराचाच धरू आपण.
बर एकर धरा चला.
एकराचा जर खर्च काढला तर तुमचा किती होतो वर्षाला ऊस मोठा होईपर्यंत?
खर्च तसं काय साहेब सांगताय, तसं एक प्रकारे काय सांगता येईल का तेव्हा?
एखादा एक अंदाजे, पण तरी एक अंदाज अंदाज येत असेल की.
शेत शेतकरी शेंड्याला शेण असतो.
बरं ठीक आहे, जाऊन द्या. कारखान्याकडून तुम्हाला काय पाहिजे?
हा, शेतकरी कशाला शेंड्याला शेण.
माळेगाव कारखान्यात तुम्हाला काय पाहिजे?
हा,
माळेगाव सहकारी साखर कारखाना यांच्याकडून तुम्हाला कोणत्या सुविधा पाहिजे?
साखर मिळाली पाहिजे, ही मिळालं पाहिजे.
बरोबर आहे.
होय. हा,
खते बियाण्याचं काय?
हो, तिथे देतोच की कारखाना.
ओके,
हो, ते करून सुविधा ठेवल्यात की सगळ्या ज्येष्ठांनीच.
बर. बर.
होय.
बर, शेतकऱ्याचे काय बरं म्हणलं तर कोणी तुम्ही कोण नाव घेताल?
नाही, शेतकऱ्यांचं काय वर सगळीच आहे ती ना.
सगळीच आहेत.
हो.
बस, ओके, धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव?
रामभाऊ शिंदे.
बरं, आता सध्या जी निवडणूक लागलेली आहे माळेगाव साखर सरकार, याबद्दल तुम्ही काय सांगताल?
बर. काय सांगता, योग्य उमेदवार पॅनल यावं.
बरोबर आहे.
शेतकऱ्याला दर मिळेल त्यामुळं.
बरं, जो पॅनल येणार आहे, कोणी का पॅनल येणार, त्या पॅनलकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
बर. कोणी करणार काय अपेक्षा? दराची अपेक्षा, बाकी काय नाही.
दर.
हा.
मग आता दोन हजार पंचवीस मध्ये कारखान्याचा दर किती पाहिजे होता?
आणि कारखान्याला सुविधा काय काय
दोन हजार पंचवीस मध्ये आता ही साल चाललंय, याला कारखान्याचा दर किती पाहिजे होता?
हा. चार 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 आसपास पाहिजे.
अगदी बरोबर आहे, कारण महागाई तेवढी वाढली म्हणल्यावर चार हजार तर पाहिजेनच.
हो, महागाई वाढली त्याच्यामुळे परवडत नाही. खतं मागलेत, बाकी अं, औषधं मागली ती, काही मजुरी वाढली, त्याच्यामुळं परवडत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
दो- दोन अडीच आणि तीन हजारात नाही परवडत.
अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे.
चार हजार दराची अपेक्षा आहे आम्हाला.
शेतकऱ्यांना काय लागतं? तेच तर लागतं, दोन पैसे आपल्या संसाराला लागले पाहिजे आणि चांगला दर मिळाला पाहिजे.
हो, दर पाहिजे, बाकी काय. हो, बस.
की तुम्ही एवढं कष्ट करता, सर्वजण आपण कष्ट करतोय.
मग काय,
आज ऊसच एकमेव असं पीक आहे की ते आपल्याला पैसे आणून देऊ शकतं.
बरोबर, त्याच्यावर चालू शेतकऱ्याचं जीवन आहे असं.
ओके, धन्यवाद.
हा.
तुमचं नाव?
नाही, प्रल्हाद सोपडे येतो.
बरं सर, आज ही जी निवडणूक लागलेली आहे कारखान्याची, जिकडे तिकडे पॅनल फिक्स झालेले आहेत, उमेदवार फिक्स झालेले आहेत.
तुम्ही एक काम करा, सगळ्यांना विचारा, मला काय शेतातलं माहित नाही, खरं सांगाय.
बर बर, कारखान्याबद्दल सांगा तुम्ही.
कारखान्याबद्दल सुद्धा काहीच कल्पना नाही.
बरं, ओके, कट करा.
श्रीधर घोरपडे.
बाबा, आता ही जी माळेगाव सहकार साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे, तुमचा ऊस जातो शेतीत?
हो, शंभर टना जास्त जात.
किती ऊस जातो तुमचा? शंभर टनाच्या आसपास जातो. बाबा, तुम्ही मला सांगा, आता जेव्हा एखादा कारखाना निवडणूक लागतो, पण त्या संचालक बोर्डाकडून तुम्हाला काय अपेक्षा असते?
हो, दर निघाला पाहिजे चांगला, जास्तीत जास्त चार साडेचार हजारापर्यंत दर निघाला पाहिजे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. साडेचार हजार पर्यंत निघायलाच पाहिजे.
निघालाच पाहिजे.
बरोबर आहे. आज मला सांगा, सात ते आठ वर्षापूर्वी,
को नाही परत तुमचं पॉलिटिक्स नाही, इतर उत्पन्न आहे ना कारखान्यात.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे,
हा, सुविधा मिळत नाही ती.
त्या सुविधा मिळत नाही तर बोला की जरा. साईड
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
हा हा.
बिझनेस आहे तर कारखान्याचं त्याचा कायच फायदा होत नाही शेतकऱ्याला.
अगदी बरोबर आहे. तुम्ही अगदी बरोबर बोलताय. काय म्हणताय?
नाही नाही, जे साईड बिझनेस आहे कारखान्याचं, को जनरेशन असेल, बाकीचे काय त्याचा शेतकऱ्याला काहीच लाभ मिळत नाही.
हो हो हो, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. शेतकऱ्याला त्याचा काही लाभच मिळत नाही आपल्याला, शेतकऱ्याला.
काय हा, कारण बाकीच्या तुलनेत तेवढाच दर मिळतो कारखान्याचा. इतर जे कारखाना दर देतात त्याच्यात लेवल मध्ये दर आपल्याला मिळतो, याचा म्हणजे काहीच यूज होत नाही.
बरोबर आहे. आता तुम्ही मला सांगा, सात ते आठ वर्षापूर्वी जसा कारखाना होता, जसा संचालक बोर्डाच्या ताब्यात, तो आत्ताचा कारखाना, ह्याच्यामध्ये तफावत काय झाली?
बर. हा,
कारण दर तर वाढला नाही.
दर नाही वाढला, नाही वाढला.
बरोबर आहे, याचा अर्थ तफावत तर झाली.
हो, काय आता ते आता काय ह्या आतल्या बाबतीत आपण नाही काय बोलू शकत.
याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
काय
बरोबर आहे. बरं, खते बेणे आणताना किंवा तुमचे रेग्युलर कारखान्याचे बिल वगैरे जमा होतात का?
आज बिल होते तरी गुरु जमा, त्याच्या त्याच्या नाही काढ.
जमा होते सर्व, फक्त आपल्याला दर वाढला पाहिजे.
बाकी दराचा विषय, अपेक्षा फक्त दराचा विषय, बाकीचा.
ओके, धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार बाबा.
नमस्कार.
बाबा, तुमचं नाव?
कृष्णा शिवाजी गायकवाड.
बाबा, तुमचाही ऊस जात असेल कारखान्याला?
हो, जाते की.
कधीपासून माळेगाव कारखाना तुम्ही ओळखता?
अहो लई दिवसापासून ओळखतोय, म्हणजे कारखाना चालू झाल्यापासून ऊस जातोय आमचा.
होय, लय दिवसापासून ओळखता. बरं, हे जेव्हा कारखाना चालू झाला टप्प्या टप्प्याने संचालक बॉडी चेंज होत गेली, बरोबर आहे.
हो हो हो,
आज आपण काय करतो, ऊसाचे कष्ट करतो, शेती करतो आणि जेव्हा मोठा ऊस झाल्यानंतर त्याला कारखान्यात विकल्यानंतर तो मिळणार आपल्याला दर.
आहे की बरोबर दर. हो
त्याच्यामध्ये बाकीच्या काही गोष्टी असतात, कांडी बिल म्हणा, अमकं म्हणा, तमकं म्हणा, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे बाबा?
हो, काय नाही, दर भरपूर द्यायला पाहिजे, बाकी काय नाही.
किती मिळाय पण तरी तुम्हाला काय वाटतं?
चार चार साडेचार पर्यंत दर द्यायला पाहिजे.
साडेचार हजार पर्यंत द्यायला पाहिजे का?
हो हो
बर, अजून काय सांगताल बरं? आता ही जिकडे तिकडे वारं दणकून वाहतंय, कुठलाही पॅनल येऊन द्या, पण त्या पॅनलने आपल्याला आमच्या सुविधा द्यायला पाहिजे.
हो, वाटेल कुठ. हा, बाकी काय नाही.
बर, आज तुमच्या गावामध्ये एक प्रश्न केला मला की जो ओढ्या ओढ्याचा जे चारीचा, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
हो हो, चारी खो खोल व्हायला पाहिजे, खोदणी व्हायला पाहिजे.
बर
हा, चारी दरवर्षी काय ठिकाण आहे, शेजारची राहणं बी पिक्चरची आणि प्रकृषण बी होतं, त्यासाठी खोल चारी करायला पाहिजे.
बर, खोल चारी करायला पाहिजे.
हम्म, बाकी नाही काय.
चला, ओके, धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव बाबा?
नमस्कार. हा, पोपटराव साहेब खराटे.
बाबा तुमचाही ऊस जातो कारखान्याला, मग तुमचं काय मत आहे?
हो, जातो की. माझं मत आहे की मिक्सर स्वस्त मिळावं, साखर दहा किलो मिळावी, अं, पुन्हा औषधं स्वस्त मिळावी आणि साडेचार हजाराचा भाव मिळावा, एवढी अपेक्षा आमची आहे.
हा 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 अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. कारण औषधं म्हणा, खते बियाणे म्हणा, ही आपल्या शेतीला लागतात.
हा, हो, स्वस्त मिळावं. हो
आपण काय करतो, ऊसाचा टनीज वाढवण्यासाठी हे प्रयत्न करत राहतो आणि टनीज वाढल्यानंतर ना त्याचं होणारं गाळप.
हो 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 हो
मग आज आपल्या कारखान्याला नाही म्हणलं तर वीस बावीस हजार तरी सभासद असतील.
हो, आहे की.
बावीस हजार सभासद असून पण आपल्याला दर किती मिळतोय?
हां, किती? बत्तीसशे तेहतीसशे.
कमीच आहे.
हो, चार साडेचार हजार मिळायला पाहिजे.
तो मिळायला पाहिजे चार साडेचार हजारापर्यंत.
औषध सुविधा मिळायला पाहिजे स्वस्तमध्ये, मिक्सर स्वस्तमध्ये मिळायला पाहिजे आणि साखर दहा किलो महिन्याला मिळायला पाहिजे.
बरोबर आहे बाबा. तुमच्या म्हणजे जवळ अजून सहा आठ दहा वर्षापूर्वी आपण पाठीमागे जाऊ, त्यामध्ये जे आपले शेतकऱ्यांचे महर्षी चंद्ररावांना तावरे, त्याचबरोबर आदरणीय रजन काका तावरे, आज हे दोघांनी कारखान्यामध्ये काम केलेलं आहे.
हो हो हो, तावरे. हां हां, हो, केले की.
म्हणजे आता मी सांगतो, आता मी नवीनच आहे, आता जी संचालक बॉडी आहे पहिली बॉडी, काय बरं असं काय तुम्हाला असं जाणवलं बरं?
बरोबर आहे. हो, नाही, अन्नाच्या काय आम्हाला भाव चांगला मिळाला.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हा हा
आज वाटतंय का बरं हा जो जी कोण निवडून देते आपल्याला भाव वाढून देतील?
हा, हो, देतील की, देणार की.
नक्की? चला बघूया येणाऱ्या काळामध्ये.
हा हा.
धन्यवाद. नमस्कार बाबा.
लक्ष्मण बंडोबा आलेकर, राहणार कांबळेश्वर, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मी दोन एकर शेती आहे मला, पण माझी शेती उत्पन्न मी बरो बरं काढतो, कारण माझ मी खर्च करतो वेळेवर, क वेळेवर जोडतो आणि शेतीला मी अजिबात मागं प पडत नाही.
बर,
आणि मला भरपूर पाणी आहे बोरला घरच्या, त्याच्यामुळं मला पाण्यासुद्धा काय तुटवडा नाही.
एक सर साधारणतः बर,
आणि आता उत्पन्न काढून सुद्धा भागत नाही, कारण का शे महागाई तेवढी आहे.
अगदी बरोबर आहे,
आज दोन हजाराला मिक्सरची पिशवी झाली आहे, हातभरच पिशवी का नाही.
बरोबर आहे, अगदी हो. हातभर पंचवीस किलोची बॅग येते, नाहीच परवडणार.
आणि मला सांगा तुम्ही काय परवडणार आहे? पन्नास हजार रुपये शेतीला जर खर्च करून तुम्ही पन्नास साठ टन जर ऊस काढला, काय निमे गेले त्याच्यात, तर निमेच राहत्यात.
हा, माझा हा प्रश्न आहे की तुम्ही ते म्हणता ते बरोबर आहे, एकराला मिळणार आपण जे कष्ट करतो ना,
आणि बाकीचा खर्च, बाकीचा नाही नाही बाकीचे जे लागणार आहे दवाखाना याला खर्चासाठी कुठनं पैसे आणणार?
अगदी बरोबर आहे,
आता वयाच्या जवळजवळ साठ ऐंशी सत्तरच्या पुढं माझं वय झालेलं आहे, त्याच्यामुळे मी काय करू शकणार आहे?
बरोबर आहे,
मला शेवटी ते त्यातनंच उत्पन्न निघणार आहे, बाकी कुठं कुठनं काहीच नाही ना.
अगदी बरोबर आहे. दुसरा सोर्सच नाही तुम्हाला कुठला. बरोबर आहे,
दवाखान्याचा खर्च आहे, बाकीचं आहे जनरल, कसं भागणार?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
कमीत कमी साडेचार चारच्या आत दर नाहीच मिळाला पाहिजे. कुणी संख्या लोक येऊ त्याच्याशी आपल्याला काय घेणे देणं नाही, आपल्या त्याशी काय घेणं नाही, आपल्या पैसे चार रुपये कसं कोण देईल त्याच्याकडे बघितलं पाहिजे.
हा, आपला तो प्रश्नच नाहीये. आप-, आपला प्रश्न हा आहे की तुम्ही अहोरात्र कष्ट करता.
हा, आपला प्रपंच त्याच्यावर जीवन आहे. अहो निमे निमे रात्र राहणं जावं लागतं, तुम्हाला काय सांगायचं?
हा,
हा, हा लाईटीत लाईटीचं सुद्धा बघा दरसोड होती, काय करणार आहे?
बरं, लाईटीचं एक थोडस मला विचारायचं आहे, लाईटीचं स्वरूप कसं असतं? बरोबर आहे,
निमी सरीकडेला गेली ती निमी राहती, एक तुकडे भिजले तर दुसऱ्या तुकड्याला पाणी जाईना. आठ तास लाईट देते ती रेग्युलर, कुठे आठ तास, चार तास सुद्धा रेग्युलर नाही ना. कवा बी जातीन कवा बी ती, कोणाचं मनमाने कारभार चाललाय सगळा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, मला सांगा तुम्ही काय शेतकऱ्याचं हाल या, तुम्हाला सांगा शेतकऱ्याचा कोण वाली आहे?
नक्कीच नक्कीच, अगदी बरोबर आहे,
आहे का कोणी वाली?
बरोबर, अगदी बरोबर आहे. कुणीच नाही, कुणीच नाही.
जो येईल ती तेपलंच घर भरतोय. हा, सांगा तुम्ही कुठे नाही, कुठे नाही न्यायचा.
बरोबर आहे. शेतकऱ्याने फक्त रात्री जाऊन दारी धरायची फक्त, बस, दुसरं नाही काय.
हा, इचू काटा आहे का नाही? रातचा इचू काटा चावला मिळाला काय त्याचा आहे काय बाप त्याला?
बरोबर आहे, काहीच नाही.
माग बायका पोरांनी काय करायचं त्याच्या, काय करायचं काय? आणि घडलं नाही आज गुणच हे असले विषारी सर्प निघाल्यात.
अवघड आहे, अवघड.
बरं, रात्रीचं माणूस जावंच लागते राहणार, गरज आहे राहणार जाणं.
रात्रीचीच लाईट आहे, तुम्हाला दिवसा लाईट नाही का?
काय वेळा दिवसा असते, काय वेळा रातची असते. हा, रातचीच असते, रातची लाईट सहसा जात नाही बरं का.
रात्रीच लाईट असते. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर माझं एवढंच म्हणणं आहे, कोणी येऊ आम्हाला चार रुपये जास्त कसे देईल, आमचं त्याच्याकडे फक्त लक्ष राहणार.
धन्यवाद बाबा. कट कर. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, महेंद्र गायकवाड.
आता सध्या जे माळेगाव साखर साखर कारखाना निवडणूक लागलेली आहे, पहिला माळेगाव साखर कारखाना आणि आताचा माळेगाव साखर कारखाना, तुमचा ऊस किती जातो?
आमचा पन्नास साठ टन.
साठ टन जातो. बरं ठीक आहे, तुम्ही एक एकर तुमचा ऊस जातो, बरोबर आहे. एक एकरामध्ये तो ऊस जाताना तुम्हाला काय कष्ट करावं लागतात की बा बेणं लावण्यापासून तो मोठा होईपर्यंत तुम्हाला काय कष्ट करावं लागतात?
काय झाले आता बाकीच्यांनी बोललेलंच आहेत किती कष्ट करावं लागतं, काय झालंय ती. हा, फक्त मला एक म्हणायचं, नदीचं पाणी पूर्णपणे प्रदूषण झाल्यामुळं आवडीच निघत नाही शेतीमध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे. नदी म्हणजे नीरा नदी का?
निरा नदीचं पाणी प्रदूषण झाल्यामुळे आवडीच निघत नाही. नदी तुंबली, हा खराब झाले की ती समजा शार येत्यात, इतक्या असतो बाळसं दर असतो, चांगला दिसतोय, तिथनं पुढं कांड्याला आला की अजिबात उत्पन्न निघत नाही, त्यामुळे खर्च परवडत नाही.
बर
आणि त्यानंतर आम्हाला पहिले कॅनलचं पाणी यायचं, तुमचा इंडस्ट्री पट्टा वाढल्यामुळं आमचं कॅनलचं पाणी त्यांनी ब्लॉक समजा काढून घेतलं, त्यामुळं आमची शेती पिकत नाही.
बर, बरोबर आहे,
आणि आम्ही आता ह्याच मार्गावर की आपलं एक पीक काढून आपलं गहू ज्वारी बाजरी करून ऊसाचे आता दोन तीन वर्ष झालं आमचं पीक पण नाही, कारण उ- उत्पन्न निघत नाही आम्हाला.
हा हा बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. बरं, तुम्ही म्हणता हे नीरा नदीचं पाणी, नीरा नदीला तुम्ही ह्याच्या अगोदर म्हणजे सांगितलं नाही का कोणाला, तक्रार वगैरे केली आहे का तुमच्या गावात?
हम्म. तक्रार केली, आंदोलन झालं, सर्व झालं.
हे सगळं काही त्याला उपयोग झालेला?
ही राजकीय लोकांचं त्यांना त्यातनं मिळत असल्यामुळं ती आ- त्याच्या अजिबात ती हस्तक्षेप घेत नाही.
ठीक आहे, काय हरकत नाहीये. म्हणजे तुम्ही आजूबाजूला साधारणतः किती सभासद आपले वर्ग ह्या ठिकाणी कांबळेश्वरमध्ये?
आ- आठशेच्या आसपास आहे.
आठशेच्या आसपास आहे.
हा.
सगळा तो नदीच्या सगळा तो पट्ट्यामध्ये सगळी लोक आहेत.
हो, नद नदीपट्टा. हो हो
बरं, म्हणजे ते आपलं म्हणतात ना उत्पादन घटतंय, त्या पाण्यामुळे उत्पन्न घटतंय.
हो. भाव ठीक आहे, चांगला आहे
बरोबर आहे. अजून भाव वाढला पाहिजे का?
भाव. भावापेक्षा आम्हाला ती नदीचं पाणी खराब झाल्यामुळे क्षार झाले आणि ते आम्हाला शेतीच परवडत नाही आता.
नीरा नदीचं पाणी हे खराब आहे. अगदी बरोबर आहे.
पुढच्या दहा वर्षात तर गहू ज्वारीवर ठेवावं लागेल ती.
ओके, धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव?
विशाल शिंदे.
पण आता सध्या जी ही माळेगाव साखर साखर निवडणूक लागलेली आहे, तुमचा ऊस किती जातो?
आमचा सत्तर ऐंशी शंभर टन.
सत्तर ऐंशी टन जातो. आता तुम्ही कसं यंग नेतृत्व आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
बरं, तुम्ही आज काय सांगताल बरं, आज आपण ए आय तंत्रज्ञान बघतो आज की टनीज वाढवण्यासाठी ते तंत्रज्ञान आणलेलं आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे. आता काय झालं माहिती का, पहिलं कसं होतं, <clears throat> आधुनिक पद्धतीने शेती करायची माणसं.
हा हा
आता रासायनिक शेती बऱ्यापैकी वाढलं, खतं वाढली, फवाऱ्या वाढल्या, त्यामुळे शेतीचं प्रमाण जे पिकत होतं ते पिकाय जरा कमी झालं.
हा बरोबर आहे.
जे आपण पहिलं आधुनिक करायचो, आता औषध मारून ते जरा प्रमाण कमी होत चाललं ना, त्यामुळं उत्पन्न घटत गेलं.
हा हा बरोबर आहे.
कारखानदाराचे भ्रष्टाचार खूप व्हायला लागला, त्यामुळे भाव कमी मिळायला लागला.
बरोबर आहे. बरोबर आहे.
शेतकऱ्यांना सगळीकडे हाल. तुम्ही आता सांगा की कुठं काय अपघात झाला, काय झाला, सरकार त्याला मदत करतो लगेच एक दोन लाख रुपये. शेतकरी जर रानात मेला तर त्याला कोण मदत करतं का? साप जरी चावला मेला बिला तर तो शेतकरी त्याला एक एक रुपया मदत देत नाही.
बरोबर आहे.
बाकी तुम्ही आता विमान पडलं बघा, समजा विमानाला तुम्ही किती जणांनी मदत केली असेल त्यांना,
हो, आता अहमदाबाद मध्ये प्लेन क्रॅश झालं ते.
किती जणांनी त्यांना आर्थिक दिला, कोणी काय दिलं, एक लाख दिले, कोणी दोन लाख दिले, काही दिले.
बरोबर आहे.
मग शेतकरी मेला कोण काय देतं ते सांगा ना, कोणी काय आजपर्यंत काय दिलं?
बरोबर आहे. नाही देत, कुणीच देत नाही काय.
त्यामुळे शेतकऱ्यांचं कोण काय वाईट राहिलाच नाही.
अगदी बरोबर आहे.
आणि कारखान्यात कसं झालंय, ज्याला पहिला स्वतःचा स्वार्थ बघतोय आणि जातोय.
बरोबर आहे.
त्यामुळं कारखान्याने फक्त शेतकऱ्यांनी एक ठराव, आपल्याला जो भाव देतो त्याला मतदान करायचं, संपला विषय.
अगदी बरोबर आहे. आता हे जे लोकांचे काय मत होते की नीरा नदी आणि तुमची जी चारी या पाण्यामुळे तुम्हाला काय सांगायचं याबद्दल?
हा बरोबर आहे. आता पाण्याचा प्रश्न हे कोणच मनावर घेत नाही. मग तो प्रश्न घेऊन आपण शेवटपर्यंत नाही रुसून बसलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
आपण चार पैसे कसे वाढतील उत्पन्नात, चार पैसे आपल्याला कोण देईल, कुठला बॅनर देईल, हे बघितलं पाहिजे ना.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
आपण आता पाणी पाणी करून तर नाही ना गप्प बसलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
ठीक आहे, चार पैसे आता वाढले, अन्नाच्या बॅनरने चार रुपये मला वाढवून दिले तर तुम्हाला नको आहेत का?
बरोबर आहे ना, कुणाला नाही पाहिजे.
आणि मग चार पैसे वाढले तुम्हाला काय अडचण आहे अन्नाच्या बॅनरला मतदान करायला?
नक्कीच नक्कीच. ओके, धन्यवाद.
कट करा. तर मित्रांनो, आपल्या शेजारी आहेत अं, कांबळेश्वर गावामधनं संजीव मेंबर. पण त्यांचा एक थोडं सांगतो मी की मराठी वेब सिरीज जी आपली आहे चांद्या चौकटीच्या करामती, यामध्ये तुम्ही ओळखत असताना आणि खरंच त्यांचं जे काम आहे ना, खरंच खूप तुमचं काम चांगलं असतं, तुमचे सगळेच एपिसोड चांगले असतात. महत्वाचं एक सांगायचं की एपिसोडच्या जेव्हा संपतो तेव्हा तुम्ही एक मेसेज देता ना, हा खूप लोकांना आवडतो. तुम्ही जो एपिसोड करता त्याच्यानंतर तुम्ही एक मेसेज देता लोकांना, तर अगदी बरोबर आहे.
मेसेज आहे, प्रत्येक एपिसोडला मेसेज आहे आमचा.
तर अं, आज सध्या जी माळेगाव साखर साखर कारखाना निवडणूक लागलेली आहे, आज कांबळेश्वर गावामध्ये मी आलेलो आहे. बऱ्यापैकी लोकांचं म्हणणं आहे नीरा नदी म्हणा किंवा त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
हा. निवडणूक लागली अ, मान्य आहे. पण ह्या निवडणुकीचा अ, जो आहे अर्थकारण जे फिरतं, म्हणजे देशाचे लक्ष या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीला लागलेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
कारण सभासदाचं हित जो पॅनल बघेल अशाच लोकांना सभासद बी आता सुज्ञ सभासद झालेलं आहे. त्याच्यामुळे जो सा- सभासदाचा संसार वाचवल किंवा चार पैसे जास्त देईल त्यालाच म- सभासद मतदान करणार आहे. तो कुठल्या पार्टीचा आहे काय आहे असं कुणीही बघणार नाही.
बरोबर आहे,
कारण जो सभासदाच्या हिताचा निर्णय घेईल किंवा सभासदांसाठी भांडल अशाच लोकांना मतदान होणार आहे.
बरोबर आहे. आता जसं की बऱ्याच लोकांनी सांगितलं की आता कारखान्याला भाव हा कमीत कमी चार हजारच्या साडेचार हजाराच्या आसपास पाहिजे होता. तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे की पहिला जो कारखाना होता संचालक बॉडीमध्ये आणि आताच्या संचालक बॉडीमध्ये जो कारखाना आहे त्याच्यामध्ये कशी तफावत आहे?
हा, तफावत कशी असते माहिती आहे का? आपण बी आपलं घर चालवत असताना येणारा पैसा किती आहे आणि जाणारा किती आहे ह्याचं डिवायडेशन करून आपल्याला शिलकीत राहिलं पाहिजे की पुढं चाललं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून कुठलाही चालवणारा त्या हेतूनच चालवत असतो.
बरोबर,
येणारा सुद्धा तो कर्ज काढून दुसरं तुमचं भागवू शकत नाही.
बरोबर आहे, अगदी अगदी बरोबर आहे,
बर, उद्या जरी कर्ज काढून तुम्हाला जास्त पैसे दिले आणि नंतर तो कारखाना दिवाळखोरीत निघाला तरी त्या संचालक बोलायला बोललं जाणार आहे.
बरोबर आहे.
मग त्यासाठी समतोल राखून चार पैसे सभासदाला कसे मिळतील ह्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे आणि त्या पॅनलला मतदान केलं पाहिजे.
धन्यवाद. कट करा. मित्रांनो, आपण आता कांबळेश्वर गावामध्ये होतो आणि भरपूर आपला शेतकरी वर्ग म्हणा, सभासद वर्ग म्हणा, तो आता आपल्याशी बोलला. कांबळेश्वरमध्ये त्यांच्या अडीअडचणी सांगितल्या की महत्वाचं म्हणजे नीरा नदी, त्याचबरोबर चारे आहे, त्या ठिकाणी पाणी येतं आणि नासाधूस करून जातं शेतकऱ्यांची. आणि अजून मित्रांनो, त्यांचा अजून एक दुसरा एक प्रश्न काय होता की शेतामध्ये आम्हाला लाईट संध्याकाळची येते आणि लाईट संध्याकाळी आल्यामुळे आम्हाला सर्पदोष म्हणा काही होऊ शकतं, पण शेतकऱ्यांचा कैवारी कोण, हा त्यांचा हा प्रश्न आहे कांबळेश्वर मधल्या गावांचा. तर चला बघूया येणाऱ्या काळामध्ये जो कुठलाही पॅनल निवडून येऊन द्या, त्याबद्दल कोणाचंही दुमत नाहीये, पण जो पॅनल आल्यानंतर जो कामं करणार आहे तो कामं कशी करणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद.